मिरजेत श्री फोडयाची लक्ष्मी देवीची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. पारंपरिक बैलगाड्यांची मिरवणूकसह आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, महाप्रसाद यांचे आयोजन. मिरजेतील जागृत देवस्थान असलेले श्री फोडयाची लक्ष्मी यात्रा आज मोठ्या भक्तिमय वातावरणात तसेच उत्साहात संपन्न झाली. गुजरातनंतर महाराष्ट्रातील मिरज शहरात या देवीचे मंदिर असून प्रतिवर्षी एप्रिल महिन्यामध्ये या देवीची यात्रा मोठ्या प्रमाणात भरवली जाते. यावर्षीसुद्धा पारंपरिक देवीला तीर्थस्नान घालण्यासाठी कृष्णा नदीतून कलश भरून जल आणण्यात आले. या जल कलशांचे बैलगाडीतून भव्य मिरवणूक काढून पूजन करण्यात आले. देवीला जल अर्पण करून यावेळी भाविकांनी पूजा करून देवीचे दर्शन घेतले. या यात्रेचे निमित्त फोडयाची लक्ष्मी मंडळातर्फे दत्त भजनी मंडळ, वैदिक शाहिरी, आरोग्य शिबिर, भव्य रक्तदान शिबिर यांच्यासह शिवचरित्र आणि शंभूराज यांच्या बलिदानाची धगधगती गाथा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. आज सुमारे 5000पेक्षा जास्त भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. मिरज शहरातील राजकीय, सामाजिक तसेच वैद्यकीय क्षेत्रातील सर्व मान्यवरांनी आज यात्रेनिमित्त हजेरी लावली होती.
सालाबादप्रमाणे श्री फोड्याची लक्ष्मीची यात्रा आज सकाळी संपन्न झाली. त्यावेळी सकाळी नदीतून बैलांच्या साहाय्याने 25 ते 30 बैलजोड्या घेऊन मिरवणूक गाजत वाजत पाणी घेऊन आपण लक्ष्मी मार्केट, किसान मार्केटमध्ये येऊन तिथून महिला डोक्यावरून कळशी घेऊन पाणी आपल्या लक्ष्मीच्या देवळामध्ये येऊन लक्ष्मीला अर्पण करून अभिषेक घालून त्यानंतर अभिषेक केल्यानंतर आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, त्याचप्रमाणे काल संध्याकाळी शाहिरांचा कार्यक्रम. या ठिकाणी रक्तदान शिबिर 105हून अधिक रक्तदान केले. त्यामध्ये खास म्हणजे 20हून अधिक महिला यांनी रक्तदान केलं. त्याचप्रमाणे पुरुषांनी बाकीच्यांनी भरपूर प्रमाणात रक्तदान केलं. त्याचप्रमाणे डोक्याचे डॉक्टर, डोळ्याचे डॉक्टर, हृदयाचे डॉक्टर असे विविध प्रकारचे डॉक्टर इथं आरोग्य शिबिरामध्ये होते. त्यामध्ये बऱ्यापैकी 1000हून अधिक भक्तांनी आरोग्य शिबिराचा पण लाभ घेतला. त्यामुळे ही यात्रा भरपूर मोठ्या प्रमाणात संपन्न झाली. यावेळी 5000हून अधिक भक्तगणांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. त्याचप्रमाणे अजून आज संध्याकाळी तसे उद्या इथे ही कार्यक्रम शाहिरांचे मोठे मोठे असतात. त्यामुळे ही यात्रा दर वर्षाला वाढतच चालली आहे आणि या देवीचा महिमा सगळीकडं जोरात अफाट पसरत आहे. त्याचप्रमाणे या देवीच्या महिमा मोठा असा आहे की ज्या टायमाला लहान मुलांना किंवा ज्यावेळी तोंडावरती वारेपोड्या उठल्या जातात त्या टायमाला मंगळवारी व शुक्रवारी जर दही भाताचा नैवेद्य दाखवला तर लगेच दही तोंडावरील वारेपोड्या वगैरे कमी होतात. त्याचप्रमाणे इथं हे मंदिर गुजरातमध्ये फोड्या लक्ष्मी नावाने एक आहे. त्यानंतर हे आपल्या महाराष्ट्रामध्ये दुसरं म्हणजे आपल्या बोलवाड रोडला आहे. त्यामुळे या देवीला मानणारा वर्ग भरपूर मोठ्या प्रमाणात आहे आणि ही जागृत देवस्थान मानले जाते.
Bureau report, SBN Marathi, Miraj.